बाकी टाकलं नाही मी जाऊ शकतो आणि मी जाऊ शकत नाही. हा? हा, मग हे मोठं बंधन आहे ना.
व्हिडिओ बघितला का ते?
हा, माझा जाऊ द्या बरं तिकडं महादेवाच्या मंदिरात.
गडबड करायची
पळा पळा.
तुम्ही आता आम्हाला गडबड करू नका म्हणा. त्यांनी सांगितलं तर.
हॅलो हॅलो, हा हा ते पॉवर बँक ते मंदिरात येते. पॉवर बँक ते हे मंदिरात येते.
बाबा चला काय म्हणजे म्हणजे तुम्ही आपलं दर्शन निवांत करा.
पॉवर बँक होती माझा. मी मी आले म्हणून. हा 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 हो. ते कुठं आहे तुम्ही? बरं.
दर्शन आरामात करा, आरामात करा, सगळ्याला करू द्या. त्यांनी सांगितलं, सगळ्याला करू द्या, सगळ्याला करू द्या.
महादेवाचं मंदिर.
हा? चुकीचं आहे का म्हणजे? हा? ते चुकीचं असेल तर सांगा मग. आम्ही श्रवण आहोत. करा करा करा, शूटिंग करा आमचं. जरा शूटिंग करू द्या.
इथे चक्रधर स्वामी एक दिवस होते का?
हा.
चक्रधर हा.
इथे एक दिवस नाही थांबलेले. नुसतं थोडं उभारलं, थोडा वेळ उभारले तर दोन्ही खांबाला हात लावून.
असं असं दोन्ही खांबाला दोन्ही खांबाला हात लावून इथं फक्त उभा टाकले होते.
हम्म. इथं, हा, इथं उभारले त्याच्या जागेवर. हम्म.
असं असं.
गावाचं नाव लिंबा आहे वाटतं फक्त.
लिंबागणेश.
लिंबागणेश.
तिथं पण जास्त वेळ नाही थांबले, त्यांना भक्तजनच कुणी भेटलेलं नाही.
तिथं का? असं एक दिवस मुक्काम फक्त तिथं होता म्हणतात की.
तिथं का?
हां.
नाही, मुक्काम नाही.
मुक्काम नाही का?
वस्तीस्थान आहे.
असं असं.
वस्ती सांग.
वास्तव्य असेल एखादं.
नाही नाही.
नाही असेल तर असेल, असेल तर ते लीळा चरित्रामध्ये सापडते ना हाय म्हणून.
हा
बरं तुम्ही म्हणता तसं ते येऊन उभा टाकलं फक्त इथं.
हा.
हां.
कोण्या खांबाला?
हे काय इथं ह्या शिळा येतात, त्या खाली गेल्या त्या ह्या फरशीच्या खाली, ह्या चोरी गेल्या त्या शिळा अशा.
हां. हं. हं. चोरी गेलेत का?
हा, हे काय इथपर्यंत हे दोन शिळा येतात, इतकी रुंदीची एक एक शिळा आहे
हम्म.
आणि लांबीला तेवढ्या येतात पूर्ण.
हम्म. ह्याच्यामध्ये एक तरी आहे की नाही शिळा आता?
दोन्ही पण आहेत, परंतु खाली येतात ना, ती फरशी नव्हती बसायला पाहिजे, पण ती पुजाऱ्यांनी थोडं हेच केलं.
दोन्ही पण आहेत का? असं असं. म्हणजे ही आहे ते
काढून नेण्यामुळे भ्यायला लागले लोक. नंतर पहिल्या चोरी गेल्यात म्हणून परत अं, सगळंच पॅक केलं, पण ते गेल्या गेल्या
हां. हां हां.
गावसार नाही का गावसार नाही मग ते.
जातील कशा? हा, मग ते सापडलेत ना.
हो ना.
हा मग
मग बाबाने काय सांगितलं, अं, ती अं, गाडी हलली नाही ना तिथं एक अं, चाळीस पन्नास किलोमीटरच्या अंतरावर जाऊन गाडीच बंद पडली.
हां. हां.
तुम्हाला सांगते,
हा
हां हां.
हललीच नाही.
चोरायचीच.
हा, चोर म्हणजे
हां.
हा मग ते हा
आपलेच भिक्षुक समजा कोणतरी
हो हो बरोबर.
ते तिथे टाकून दिले समजा.
होते. तिथं ते असं एक गायरान होतं, तिथं रिकामं रान होतं, तिथं टाकून दिलं.
हा बरोबर.
हां.
आणि नंतर मग तीन महिन्यांनी आम्हाला पत्र आलं निनावी मंदिराच्या नावाने.
हा घेऊन जा.
आणि पत्र आल्यावर आठ दिवस पोस्टातच राहिलं, पोस्ट बंद होतं.
हा.
आणि नंतर इथं दोर असत गणपतीचे त्या स्थानाला, ते दोर ज्या दिवशी आ- पहिला दोर आहे ना त्या दिवशी ते अं, ही शिळा इथं आल्या. पोळ्याच्या दिवशी अं, शिळा भेटल्या.
हं. असं असं.
हम्म.
इथं आणून टा ठेव.
नाही, आम्ही जाऊन आणल्या.
तुम्ही जाऊन आणल्या का?
हो, पोलीस परत
पोल पोलीस स्टेशनमध्ये होते का इथून?
नाही नाही, अं, राशनात टाकल्या होत्या.
हा तिथून आणले होय.
हां.
हम्म. मग भरपूर इथून मग बँड बिन दारू बिरू भरपूर दोन चार गाड्या गेल्या होत्या.
हां हां.
फोर व्हीलर आपल्या स्कॉर्पिओ, एक
हम्म.
हां.
टेम्पो नेला होता.
बाजा वाजत
हा, टेम्पो ही
हां हां.
फटाके वाजत
नेला होता. भिक्षुक लोक
हां.
फटाके वाजत आणले.
बरेच गेले होते.
हो.
मग आणल्या एका ब्राह्मणाच्या का काय शेतात पडल्या होत्या त्या, असं पडीत रान होतं, ती लोक तिथं बसून त्याच्यावरती जनावर हे चारायचे.
हां. हो ना, बरोबर आहे ना. काय माहीत आहे.
हा.
होय सुधारणा होई ना याच्यात मोठा मंदिर.
परत ही आम्हाला पत्र आल्याबरोबर मग तिथल्या एका माणसाचं आजोळ आहे तिथं.
सभा मंडप कोणी टाकला नाही का इथं?
हां हां.
हा,
तिथं सभा मंडप कोणी देई नाही का आमदार जिल्हा परिषद?
नाही ना, नाही.
ते माणसाचं अजून असल्यामुळे सापडले वाटतं.
हा
मग त्याला चौकशी करून यायला लावलं. म्हणलं हे असं पत्रात आलंय तर मग हे खरंय का बघा.
हां.
मग त्यांनी लगेच गाडीवर गेले आणि अं, बघून आले.
हां.
तर म्हणले खरे खरे.
हां.
म्हणले की इथले लोक सगळे मग अं, सगळे व्यवस्था करूनच गेले मग आणण्यासाठीच.
हां.
मग आणले गाद्या बिद्या अं, नेल्या गाडीत टाकून.
माणूस असं.
उचलतच नाही ते पंचवीस माणसाला न उचलण्यासारखं शाळा. ह्याच्या अगोदर पण प्रयत्न केला लोकांनी.
हां.
सर्वज्ञ नाव होतं त्या टेम्पोवर,
ते टेम्पोच बंद पडला.
टेम्पो हां
सर्वज्ञ. हा, इथल्या एका ब्राह्मणाच्या माणसाने पाहिलं, पण त्यांना तर काय माहिती, त्यांना वाटलं देव करायला आले तर कोणतरी भिक्षुक लोक.
हां
सकाळी पहाटे पाच वाजता, पोळ्याच्या अगोदर तीन आठवड्यांनी, आपल्या तीन महिन्यांनी, आणि सापडल्या पोळ्याच्या, मला वाटतं धोंड्याचा महिना होता बघा त्या वर्षी आलेला.
हां हां हां
तुम्हाला आता सभा मंडप आहे तिथे जिल्हा परिषद स्थानिक आमदार.
हा, त्या धोंड्याच्या महिन्यातच गेल्या.
हो ना. चक्रधर स्वामीच्या वास्तव्याची शिळा चोरीला गेल्या त्या आपण शोधून काढलं तरी धन्यवाद त्यांचे. हे महादेवाचं मंदिर, मूळ मंदिर महादेवाचं.
त्यावेळेसपासून आहे लोक बी जास्त महत्व द्यायला लागले ह्या आपल्या धर्माला, नाहीतर नाव ठेवायचे मानवाचे लोक काय दुसऱ्या इंग्लिश नाही तर.
ओके. हां हां. हे हे भोले बाबा, हे सगळ्याचे भोले बाबा.
हा
नाव कुणी देऊ नाही हो, कारण चक्रधर स्वामीच्या चक्रधर स्वामीचं प्रत्येक वस्तीचा असो काय असो बा, महादेवाच्या मंदिरामध्येच आहे.
हा, पण त्यांना ज्ञान नसल्यामुळं ज्ञान. हा
मग त्याला का हे करतात मला तेच कळत नाही. हे चुकीचं आहे, करू नये त्यांना. कारण देवानं देवाला का दुसरीकडे जागा नव्हती का मला सांगा?
हा,
देव इथंच काय येऊन थांबले? हा, प्रत्येक ठिकाणी देव महादेवाच्या मंदिरामध्येच आहे. तर
हो हो हो, बऱ्याच ठिकाणी आता बऱ्याच मंदिरात इथं.
हा, माणसं काही बी म्हणत राहतात, पण ते चुकीचं आहे सर्व. ही पण बाहेर भरपूर मोठी आहे ना ही महादेवाची पिंड.
हो,
ह्याच्यावर ते हे होतं, ते कुठं गेलं मग? ते वर राहतो
काय माहिती, आम्ही पाहतो तेव्हापासून असंच आहे बघा ते.
असं का? लिंबागणेश या गावामध्ये श्री चक्रधर स्वामी इथे येऊन उभा होते, ते इथलं स्थान आहे. हे महादेवाचं मूळ मंदिर. ओके, धन्यवाद.